नमस्कार, स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. माझी झाली पूजा, देवपूजा करून घेतली, पण महादेवाची काही पूजा झाली नाही आहे. मला पिंड घेऊन यायचं आहे एक, पण त्याच्यावरती नागोबा नंदी आहे, तर तो चालत नाही. ते त्याची पूजा केलेली मंदिरात, नागोबा नंदी असलेली. तर मला वेगळी नवीन पिंड आणायचे आणि मग मी स्थापना करणार आहे आज महादेवाची. तर महादेवाच्या पिंडीची स्थापना करणार आहे आज. तर आता आणायला चालले मी महादेवाची पिंड, फुलं हे घेऊन यायचं आहे, सगळं साहित्य जे नाही आहे ते. आणि मग मी महादेवाची पूजा पण करणार आहे नंतर. तर चला मी आता जाते. तर आज फुलं पण वाहिली नाहीत देवाला, तर आता फुलं पण घेऊन येणार आणि पिंड पण घेऊन येणार. चला तर मग
आले मी भांड्याच्या दुकानामध्ये. तर पाषाणमध्ये सुस रोडला साई चौकामध्ये असं मोठं असं भांड्याचं दुकान आहे. तर तिथं देवाच्याही मूर्त्या मिळतात. तर तिथं आले मी महादेवाची पिंड घेण्यासाठी. तर घेतले मी आता पिंड घेतली, नंतर फुलं घेतली, जे मला साहित्य घ्यायचं होतं ते पण घेतलं पूजेचं. आणि नंतर आले मी घरी आणि देवाला पण वाहिली सर्व फुलं. देवाला काही सकाळी वाहिली नव्हती फुलं नसल्यामुळं. तर आता आल्यानंतर देवाला फुलं वाहिली आणि आज पूर्ण देवना असे स्वच्छ केले होते पितांबरीने. महादेवाची पिंडही घेऊन आले होते. तर आज महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करून स्थापना करायची होती मला महादेवाच्या पिंडीची. तर आता अभिषेक करण्यासाठी पूर्ण साहित्य काढून घेतले, सर्व जे लागतं ते, दूध, तुपाचा दिवा, पाणी, बेल हे सर्व घेतले साहित्य. मंदिरालाच असा एक कप्पा करून घेतला आहे की तो बाहेर पण काढता येतो आणि आत पण घालता येतो. ज्यावेळेस आपल्याला पूजा ही करायची असते त्यावेळेस बाहेर काढता येतो आणि ज्यावेळेस नसेल त्यावेळेस आत घालता येतो. तर ते बाहेर काढून त्याच्यावरती स्वस्तिक काढलं आणि नंतर पाट ठेवून पाटाच्या समोर रांगोळी काढून घेतली. साचाच होता रांगोळीचा, त्याच्यामध्ये लक्ष्मीची पावलं, नंतर ओम, स्वस्तिक, नंतर शंख असं चिन्ह होती, त्याची रांगोळी काढून घेतली. नंतर पाटावरती पांढरं वस्त्र अंथरलं, जे पांढऱ्या वस्त्रावरतीच महादेवाची पूजा करतात. महादेवाला पांढरं सर्व काही पांढरं प्रिय असतं, त्यामुळं नंतर दिवे लावून घेतले, समया दोन साईडला दोन समया लावून घेतल्या. आणि नंतर आता गणपती बाप्पांचा अभिषेक करून गणपती बाप्पांची आधी स्थापना करून घेणार आणि नंतर महादेवाच्या पिंडीला अभिषेक घालून पिंडीची स्थापना करणार. तर आता गणपती बाप्पांची स्थापना करून घेते. दोन विड्याची पानं घेतल्या, त्याच्यावरती अक्षदा घालून घेतल्या, हळदी कुंकू घालून घेतलं आणि त्याच्यावरती गणपती बाप्पा ठेवले. आणि गणपती बाप्पांसाठी हा एक असा हार आहे तो घालून घेतला. आणि आता ताट ठेवलं तिथं पाटावरती आणि पाट त्याच्यामध्ये महादेवाची पिंड ठेवली पाण्याने आणि दुधाने अभिषेक घालून घेतला. नंतर छोटा एक पाट ठेवला आणि त्याच्यावरती तांदूळ ठेवून त्याच्यावरती ताट ठेवून महादेवाची पिंड ठेवली. आणि आता ताटामध्ये अशी फुलांनी सजावट करून घेते. नंतर महादेवाला भस्म आणि अष्टीगंध लावून घेतला. नंतर मग शिवमूठ व्हायचे. प्रत्येक सोमवारी शिवमूठ म्हणून काही ना काही व्हायचं असतं. तांदूळ, जवस, नंतर मूग, नंतर तीळ असं व्हायचं असतं. तर मी शिवमूठ वाहून घेतली आणि नंतर बेलपत्र वाहते. बेलपत्र वाहताना मी नामस्मरण करत होती महादेवाचं. तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा माझा जप चालू होता आणि बेलपत्र पण वाहत होती. माझ्याकडे थोडीच बेलाची पानं होती, जास्त नव्हती, थोडीशीच होती, 10-15 असतील. 108 बेलपत्र वाहिल्यावरती पण छान असतं, चांगलं असतं, पण माझ्याकडे काय तेवढी नव्हती. तर झालं बेलपत्र वाहून. तर सर्व बेलपत्र ते महादेवाच्या पिंडीवरची काढून घेतली, साईडला ठेवली आणि एकच महादेवाच्या पिंडीवरती बेलपत्र ठेवलं. नंतर आता थोडीशी फुलं वाहिली महादेवाला, गुलाबाचं, नंतर एक पांढरं शेवंतीचं फुल होतं ते पण वाहिलं. आणि नंतर आता मी तुपाचा दिवा लावून घेते. आधीच लावायचा असतो पण म्हटलं पुढं लावायचा होता. पूजाही करताना अभिषेकही करताना असं हातालाही भाजेल म्हणून मी लावला नव्हता. तुपाचा दिवा लावून घेतला आणि आता दिव्याची पण पूजा करायची. तर असं हळदी कुंकू व्हायचं दिव्याला, नंतर अक्षदा व्हायच्या, फुलं असेल तर फुल व्हायचं. समयाची पण पूजा केलेली मी आधी, हळदी कुंकू लावून अक्षदा वाहून फुल वाहून. आणि नंतर माझी पूर्ण सर्व पूजा झाली महादेवाची. तर आता आरती तर करत नाही आहे, पण म्हटलं आता भीमसेनी कापूर थोडासा घरामध्ये जाळल्यानंतर जरा वातावरणही छान वाटतं, मस्त प्रसन्न वाटतं. तर भीमसेनी कापूर थोडासा जाळला आणि नंतर प्रसादासाठी शेंगदाणे आणि साखरेचा नैवेद्य दाखवून घेतला आणि असा देवाचा आशीर्वाद घेतला. तर माझी झाली सर्व पूजा करून. तर अशी छान अशी शिवपिंडीची स्थापना झाली आज महादेवाच्या. तर अशी छोटीशी सुंदर अशी माझी देवपूजा झालेली.
छान अशी शिवलिंगाची स्थापना झाली आणि खूप छान प्रसन्न वाटते आता.
नंतर मी गणपती बाप्पांचा 108 वेळा मंत्र म्हटले आणि महादेवाचा पण 108 वेळा मंत्र म्हणले.
झाली माझी छान अशी शिवलिंगाची स्थापना करून. खूप छान अशी पूजा झाली आज.
घरात ना अशी कुठली पूजा ही केल्यानंतर खूप छान वाटतं आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते घरामध्ये आणि प्रसन्न प्रसन्न वाटतं असं. हुंबऱ्यावरती लेपन पण करून घेतलं होतं. हुंबरा पुसला स्वच्छ आणि लेपन करून घेतलं होतं. पण मुलं आत बाहेर करत होती ना, शाळेलाही जायचं होतं, तर पायही ठेवून ते हुंबऱ्याला लेपन केलेलं थोडंसं निघलेलं आहे. हा साचा आहे रांगोळीचा, तर त्यांनीच रांगोळी काढून घेते साच्यानी. हुंबऱ्यावरती दोन्ही साईडला रांगोळी काढून घेतली, नंतर हळदी कुंकू वाहते आणि नंतर अशी वरच्या साईडला चौकटीला पण लावून घेते हळदी कुंकू. आणि श्रावणातले सोमवार मी निरंकारच करते, कारण आपण वर्षातून 4 किंवा 5 सोमवारच करतो श्रावण महिन्यातले, जास्त काही करत नाही. तर मी निरंकारच करते, न काय तिखट मीठ खाता. मी आले आता खाली गार्डनमध्ये, तर संध्याकाळचा टायमिंग होता आणि इथं गार्डनमध्ये बेलाचं झाड आहे. तर त्या म्हटलं आपण सोमवारी इथं करतोय तर बेलाच्या झाडाची पूजा ही केलेली पण चांगली असते.
त्या साईडला बस. मग दिसत नाही.
तर मी आहे आपल्या इथं जवळच आहे तर करावं म्हटलं, म्हणून आता मी बेलाच्या झाडाची पूजा करून घेते. पाणी वाहिलं, नंतर दूध वाहिलं आणि पूजा करून घेते. तर वरतून खिडकीतूनच दिसतं, तर जयला म्हटलेलं खिडकीतूनच तू व्हिडिओ काढ, तर जय काढतोय खिडकीतूनच व्हिडिओ. आणि सोबत यश पण आला होता, तर त्याची चालू आहे बडबड करायचं, हे असं ते तसं बोलतोय तो. मला पूजा ही करायला खूप आवडते, असं कुठल्याही देवाची पूजा ही करायला खूप आवडते. तर मी पहिल्यापासूनच लग्नाच्या आधी पण खूप गुरुवारची पूजा, नंतर वैभवलक्ष्मीची शुक्रवार, असं हरतालिकेचा उपवास, असं सर्व पूजा करायची आणि मला आवडायचं पण. आणि आता पण तसंच करते मी, जेवढी मला पूजा करू वाटते तेवढी मी सर्व करते पूजा आणि मला छान वाटतं, घरात पण छान वातावरण निर्माण होतं. आणि हा संध्याकाळचा टायमिंग होता 5चा, तर 5 वाजता मी खाली पूजेसाठी आली होती. आणि आज माझी आई पण येणार होती दवाखान्यासाठी, ती 4-5 महिन्यातून दवाखान्याला येते इकडं पुण्याला, तर ती पण येणार होती संध्याकाळी. आणि मला नंतर वाकेश्वराच्या मंदिरात पण जायचं होतं.
वरण भाताचा कुकर लावलाय आणि आता आता चालले वाकेश्वराच्या मंदिरामध्ये.
अर्ध्या तासात बहुतेक.
चाललोय आम्ही आता वाकेश्वराच्या मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी. तुळशी माता.
गर्दी नाही काय, मला वाटलं गर्दी असेल.
आलोय मी आणि तन्मय वाकेश्वराच्या मंदिरात. तर पाषाणमध्येच वाकेश्वराचं मंदिर आहे फुलाजवळ. तर मग आमच्या घरापासून 5च मिनटं लागतात तिथं जायला. तर म्हटलं आहे जवळ आपल्या घरापासून महादेवाचं मंदिर, तर तिथं जाऊन मंदिरामध्ये पूजा करून यावी. तर मी आले आता वाकेश्वर मंदिरामध्ये. तर आतमध्ये मंदिरात तर काही करू देत नाहीत, आतमध्ये काय अलाउड नसतं पूजा ही करायला. बाहेरच्या साईडला खूप मोठं शिवलिंग आहे, तर तिथं सर्व बायका येऊन पूजा करतात. तर हे आहे मेन वाकेश्वराच्या मंदिरामधलं आतलं शिवलिंग. आणि नंतर आता इथं मी पूजा करून नंतर बाहेरच्या साईडला शिवलिंग आहे तिथं पूजा करायला जाणार आहे. तर मी सर्व साहित्य घेऊन आली होती. अभिषेक पण करायचा होता, नंतर फुलं जे शिवमोठ व्हायचं साहित्य सर्व सगळं आणलं होतं. अभिषेक हे करण्यासाठी भस्म आणला होता, सगळंच आणलं होतं. तर आता मी इथं पूजा करून नंतर बाहेरच्या साईडला शिवलिंगाची पूजा करायला जाणार आहे. आता मी करून घेते इथं पूजा. तर खूप रांग लागलेली असते बायकांची पूजा करण्यासाठी. रांगेत उभा राहूनच पूजा करते प्रत्येकजण. एकाच झालं की एक, एकाचं झालं की एक. आणि ज्यांना काही गडबड असते, फक्त दूध फूल व्हायचं असतं किंवा पाणी व्हायचं असतं, ते पटकन वाहून जातात. पण आपल्याला अशी चांगली अशी पूजा करायची असेल तर असं करू शकतो. तर आमची झाली आता पूजा ही करून आणि आम्ही चाललो आहे आता घरी. तरी जातानाच हे दत्त मंदिर आहे, तर तिथं आरती चालू झाली होती, तर आरतीला पण आम्ही थांबलो. आता चालूच होती आरती आम्ही जाताना, तर म्हटलं आता आरती चालू आहे तर आरती पण करून जावी मंदिरातली. तर आम्ही इथं पण थांबलो आरतीसाठी. 10 ते 15 मिनटाचीच आरती असते इथं. आणि नंतर सोमवार असल्यामुळं राजगिरीचे लाडू प्रसादासाठी दिले होते तिथं. आणि हे आहे दत्त महाराजांची सुंदर अशी मूर्ती. तर आता इथं पण दर्शन घेतलं आणि आले आता मी घरी.
आता मी स्वयंपाक करून घेते. कुकर लावलेला, कुकर पण काय झालं, पीठ मळून घेतलं, दूध तापाय ठेवले. आई पण आले, आईनं दूध घेऊन आले, तर दूध तापाय ठेवले. वरण बनवून घेते आता. आणि शेपूची भाजी बनवायची, तर शेपूची भाजी धुवून ठेवली. झालाय स्वयंपाकी बनवून. मस्त अशी खीर केली तांदळाची, नंतर शेपूची भाजी केली, चपात्या झाल्या, भात व वरण भात असा स्वयंपाक झालाय. आणि देवासाठी ताट पण तयार करून घेतले. आता देवाला नैवेद्य झालाय आणि आता आरती करून घेणार आहे.
नैवेद्य दाखवून आरती करून झाली देवाला. तर आता ह्यांना जेवायला दिलं आहे. तर इथं सासूबाई, यश, जुई जेवते आहेत आणि इकडल्या साईडला आई बसली जेवायला. तर आई पण आली मगा. 4-5 महिन्यातनं येते ती दवाखान्यासाठी. डेक्कनला तिचा दवाखाना आहे. तर उद्या आम्ही दवाखान्यात जाणार आहे. तर तिकडे तन्मय पण बसला आहे जेवायला. आणि असा होता आजचा छोटासा ब्लॉग. तर इकडं मी पण बसले आता उपवास सोडायला. जुई, तन्मय. असा होता छोटासा ब्लॉग. कसा वाटला सांगा कमेंट करून. धन्यवाद.